नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक जून रोजी आपला कंबाईनचा पेपर झाला. आता एकोणतीस जूनला आपला कंबाईनचा मेन्सचा पेपर होणार आहे. त्या पेपरच्या अनुषंगाने काही पीवायक्यूचा अनालिसिस सिरीज आपण या ठिकाणी सुरू करतोय. आज आपण दोन हजार तेवीस मध्ये तुमचा कंबाईनचा मुख्यचा जो पेपर झाला पाच नोव्हेंबरला, त्या पेपरवर आपण चर्चा या ठिकाणी करणार आहे. हा ए सेट मी डिस्कशनसाठी घेतलाय. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की ह्या शंभर प्रश्नांमध्ये वीस प्रश्न हे गणित आणि बुद्धिमत्ता आणि स्टॅटिस्टिक्स या तीन विषयांशी संबंधित असतात. आता याच पेपरचा जर आपण विचार केला तर पहिले बघा क्रमांक एक ते क्रमांक दहा पर्यंत हे प्रश्न गणित आणि बुद्धिमत्ता या दोघांवर विचारलेले आहेत. या दहाव्या प्रश्नापर्यंत गणित आणि बुद्धिमत्ता हे प्रश्न आहेत, म्हणजे वीस मार्क इथं. आणि जे प्रश्न आपण आज चर्चा करायला घेणार आहेत ते प्रश्न पुन्हा एकवीस पासून बत्तीस पर्यंत प्रश्न क्रमांक त्या ठिकाणी, म्हणजे बारा प्रश्न हे स्टॅटिस्टिक्स वर विचारले गेलेले आहेत. म्हणजे हा टोटल पार्ट गणित, बुद्धिमत्ता आणि स्टॅटिस्टिक्स जे एकमेकाशी खूप जोडलेले आहेत, संलग्न आहेत, एकमेकाशी त्यांचं कनेक्शन आहे, ते जर तुम्ही व्यवस्थित केलं तर बावीस प्रश्न, बावीस जुने चौवेचाळीस मार्क्स, चौवेचाळीस पैकी जर तुम्ही चाळीस मार्क जरी टार्गेट केले विद्यार्थी मित्रांनो, तर हा टोटली तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाऊ शकतो, लक्षात घ्या. आणि ती स्ट्रॅटेजी म्हणजे अजून आपल्याकडे बराच दिवस, वीस पंचवीस दिवस आपल्या हातामध्ये आहे प्रिपरेशनला पुन्हा एक वेगळी आपल्याला धार देण्यासाठी, तर त्या अनुषंगाने नक्की तुम्ही विचार करा. चला आपण प्रश्न चर्चेसाठी आता घेणार आहे त्या ठिकाणी बघा, आज आपण सहा प्रश्न या व्हिडिओमध्ये घेऊ आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सहा प्रश्न चर्चेला घेता येतील, म्हणजे आपल्याला विस्तृत प्रत्येक प्रश्न हा आपल्याला डिटेलमध्ये आपल्याला डिस्कस करता येईल. प्रश्न क्रमांक एकवीस हा बघा रूल्स ऑफ इंडायसेस वर आहे, घातांकांचे नियम, जे आपण लहानपणापासून शिकलोय. काय शिकलोय आपण लहानपणी बघा, ए चा एम वा घात भागीला ए चा एन वा घात बरोबर ए चा एम वजा एन वा घात. म्हणजे जर पायासारखा असेल तर आणि भागाकाराची क्रिया असेल तर घातांकांची वजाबाकी होते. मग तो जर पार्ट आपण बघा या भागाला आपण अप्लाय केला तर तीनाचा चौथा घात भागीला तीनाचा एक्स वा घात, याला आपल्याला कसं लिहिता येईल, तीनाचा चौथा घात वजा एक्स. आता बघा इथं जर आपण वजा एक्स म्हणजे एक्स ची किंमत जर आपण धन घेतली तर हा तीनाचा घातांक ऋण होऊन जाणार आहे आणि तो आपल्याला ऋण असून चालणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक आणि तीन एलिमिनेट करून टाका. पर्याय क्रमांक दोन जर मी इथं ठेवला बघा, तीनाचा चौथा घात वजा वजा सहा म्हणजे तीनाचा चार अधिक सहा म्हणजे तीनाचा दहावा घात.
आता तीनाचा दहावा घात एवढा होतो का? आता दहाव्या घातांकापर्यंत संख्या पाठ करणं तर पॉसिबल नाहीये, पण थोडासा अंदाज बांधू बघा. तीनाचा वर्ग किती होतो? नऊ. तीनाचा सहावा घात म्हणजेच नवाचा घन सातशे एकोणतीस होतो. आता तीनाचा दहावा घात, तर या ठिकाणी बघा हे घातांक मी चार चार ने वाढवतोय, तर इथे एकक स्थानचा अंक नऊ येतोय, म्हणजे तीनाच्या दहाव्या घातांकाच्या एकक स्थानी नक्की नऊ यायला पाहिजे. आणि तुम्हाला जर माहिती असेल तीनाचे घातांक जे असतात ते चारचा सायक्लिसिटीचा रूल फॉलो करतात, म्हणजे यांच्या एकक स्थानी बघा तीन, नऊ, सात आणि एक असे एकक स्थानचे अंक येतात. याच्यावर एक सायक्लिसिटीचा देखील मी या व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलाय. म्हणजे नक्की आपला एक्स ची किंमत पर्याय क्रमांक दोन असायला पाहिजे, ती तुमचं मायनस सिक्स आहे. I hope की तुम्हाला समजला असेल हा प्रश्न. ओके, चला आता प्रश्न क्रमांक बावीस आपण त्या ठिकाणी डिस्कशनला घेऊ. बघा, एका परीक्षेमध्ये साठ विद्यार्थी गणिताची परीक्षा देत आहेत, छत्तीस विद्यार्थी जीवशास्त्राची परीक्षा देत आहेत आणि चोवीस विद्यार्थी इतिहासाची परीक्षा देत आहेत. एका खोलीत एकाच विषयाची परीक्षा घेता येते आणि प्रत्येक खोलीत विद्यार्थ्यांची संख्या समान असायला पाहिजे, तर कमीत कमी किती खोल्या लागतील असं आपल्याला विचारलंय. आता बघा विद्यार्थी संख्या कशी आहे, साठ विद्यार्थी गणिताची परीक्षा देत आहेत, छत्तीस जीवशास्त्राची आणि चोवीस विद्यार्थी इतिहासाची परीक्षा देत आहेत. प्रत्येक खोलीमध्ये एकाच विषयाची परीक्षा देणारे विद्यार्थी आपल्याला पाहिजेत आणि विद्यार्थ्यांची संख्या समान असायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या तिघ संख्यांचा मसावी काढावा लागेल आणि इंग्रजीमध्ये आपण त्याला म्हणतो एच सी एफ. तर अशी कोणती मोठ्यात मोठी संख्या आहे जिने साठ, छत्तीस आणि चोवीस ला भाग जातो? बारा. म्हणजे प्रत्येक खोलीमध्ये बारा बारा विद्यार्थी यायला पाहिजे. या साठ विद्यार्थ्यांची बारा प्रमाणे जर आपण विभाजन केलं तर पाच खोल्या लागतील, छत्तीस विद्यार्थ्यांसाठी तीन खोल्या लागतील आणि चोवीस विद्यार्थ्यांसाठी दोन खोल्या लागतील. सर्वांची जर आपण बेरीज केली तर कमीत कमी आपल्याला दहा खोल्यांची गरज भासणार आहे. तर प्रश्न पुन्हा बेसिक कडे घेऊन जातोय तुम्हाला, प्रश्न पुन्हा तुमच्या बेसिक कन्सेप्टवर तुम्हाला चेक करतोय. दोघं प्रश्न आपल्याला बेसिक लेवलने आपल्याला सॉल्व्ह आपल्याला करता आले. पुढचा प्रश्न बघा, हा कूट प्रश्नासारखाच आहे. ओके, तर त्याला आपल्याला कसं सॉल्व्ह करता येईल? आपल्याला ऋतुराज जवळ किती सातशे रुपये आहेत असं म्हटलंय आणि सातशे रुपयामध्ये त्याच्याकडे करन्सी नोट्स किती कितीच्या आहेत? शंभर रुपयाची नोट आहे, दहा रुपयाची नोट आहे, वीस रुपयाची नोट आहे. दहा शंभर रुपये आणि दहा रुपयाच्या ज्या नोटा आहेत, शंभर रुपयाची नोट आणि दहा रुपयाची नोट यांच्या संख्येचं गुणोत्तर एकास दोन आहे. म्हणजे दहा रुपयाची नोट शंभर रुपयाच्या नोटाच्या दुप्पट आहे असं या ठिकाणी म्हटलंय. आणि वीस एकूण चलनी म्हणजे करन्सी नोट्स शंभर रुपयाची नोट, दहा रुपयाची नोट आणि वीस रुपयाची नोट यांच्या एकत्र त्याच्याकडे वीस नोट आहेत. तर आपल्याला क्रम कसा बघा, शंभर, वीस आणि दहा रुपयाच्या प्रत्येकी नोटा किती. आता पर्यायांची मदत या ठिकाणी आपण घेऊ शकतो आणि थोडासा अंदाज बांधू शकतो. बघा आपल्याकडे किती रुपये आहेत, सातशे रुपये आहेत. पर्याय क्रमांक चार आपल्याला पहिल्यांदाच जुळवता येईल, कारण इथं सहा म्हणजे या सहा काय दर्शवतोय, शंभर रुपयाच्या नोटा, म्हणजे सहाशे रुपये इथंच होऊन जातील. इथं तुम्ही ह्या जर दहा रुपयाच्या घेतल्या तर ह्या एकशे वीस होतात, म्हणजे सहाशे अधिक एकशे वीस सातशे वीस रुपये होतात. सातशे पेक्षा संख्या वर जाते, रकमेची संख्या वर जाते, म्हणजे हा येणार नाही. पर्याय क्रमांक दोन बघा, शंभर रुपयाच्या नोट जर पाच असेल तर दहा रुपयाच्या नोट दहा आहेत, एकाच दोन गुणोत्तर आहे. चला यांची आता किंमत काढू. पा शंभर रुपयाच्या पाच नोट म्हणजे किती, पाचशे. वीस रुपयाच्या पाच नोट म्हणजे किती, शंभर, वीसा पंचे शंभर, आणि दहा रुपयाचे दहा नोट म्हणजे शंभर. म्हणजे बघा आपण पाचशे अधिक शंभर अधिक शंभर सातशे झालं, म्हणजे आपल्या उत्तराचा पर्याय पर्याय क्रमांक तीन यायला पाहिजे. म्हणून माझा नेहमी आग्रह असतो विद्यार्थी मित्रांनो की आपण प्रत्येक वेळेस समीकरण तयार केलंच पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. काही वेळेस तुम्ही पर्यायांची मदत घेऊन प्रश्न समजला तुम्हाला, पर्यायांची मदत घ्या. प्रत्येक प्रश्नासाठी आपली एक वेगळी स्ट्रॅटेजी असायला पाहिजे आणि मी माझ्या नेहमी सर्व व्हिडिओजमध्ये या सर्व स्ट्रॅटेजीच्या बाबतीमध्ये डिस्कशन करत असतो. जसं आपण एकोणतीस जूनच्या अनुषंगाने, एकोणतीस जूनला तुमची जी मेन्सची परीक्षा होते त्या अनुषंगाने आपण ही चर्चा करतोय, तशीच चर्चा आपण चालू ठेवणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला तुमची एमपीएससी सीसॅटची जी परीक्षा होणार आहे, म्हणजे जसजशा परीक्षा येतील तसतसं आपण आपल्या पीवाय क्यूज वर आपण त्या ठिकाणी भर देणार आहे. कारण की माझा अनुभव असं सांगतो की पीवाय क्यू तुम्ही जर इफेक्टिव्हली जर तुम्ही केलं, पीवाय क्यू वर जर तुम्ही काम फार इफेक्टिव्हली केलं तर तुमचं तुमचं यश मिळण्याचा रेशो त्या ठिकाणी वाढू शकतो, त्याचं पर्सेंटेज वाढू शकतं. पुढचा प्रश्न फार सुंदर आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. हा काम काढ या कन्सेप्टवर आपण करू शकतो, पण प्रश्नामध्ये कंडिशन ज्या दिल्या आहेत त्या वाचणं फार महत्वाचं आहे. अमित पाच पाने एका दिवसात लिहितोय, अमित पाच पानं लिहितोय तर संध्या दोन पानं दिवसा एका दिवसात पुसते. अमित आणि संध्या एका दिवसा आड काम करत असतील, पहिल्या दिवशी अमित आणि दुसऱ्या दिवशी संध्या, तर साठ पानांचे पुस्तक लिहायला किती दिवस लागतील? आता इथपर्यंत जर तुम्ही वाचलं तर बघा अमित या ठिकाणी पॉझिटिव्ह काम करतोय, अमितची क्षमता पाच पानांची म्हणून प्लस फाईव्ह लिहितो. संध्या काय करते, दोन पानं पुसते म्हणजे वजा दोन. म्हणजे आपण जर आपण पहिल्या दिवशी अमितने काम केलं पहिला दिवस आणि दुसऱ्या दिवशी जर संध्याने काम केलं तर आपल्याला असं म्हणता येईल की दोन दिवसामध्ये दोन दिवसात त्यांच्याकडनं तीन पानांचं काम होतंय.
तीन पानांचं काम होतंय. हे आपल्याला इथून कन्क्लुजन काढता येईल. साठ पानं जर करायचं असतील आपल्याला, साठ पानांसाठी चाळीस दिवस लागले असते जर तुम्ही फक्त प्रश्न चिन्हापर्यंतच वाचलं असतं तर. पण याचं चाळीस उत्तर नाहीये, चाळीस उत्तर नाहीये. काय म्हटलंय बघा, अमितचे साठ पूर्ण झाल्यावर संध्या पानं पुसणं बंद करते. लक्षात घ्या, संध्यानं पानं पुसणं बंद केलंय केव्हा? अमितचे साठ पानं झाल्यावर. म्हणजे तुमचं उत्तर थोडासा जर अंदाज बांधला तर तुमचं उत्तर अडतीस पॉईंट सहा यायला पाहिजे, चाळीस पेक्षा कमी. इतकं कॅल्क्युलेटेड राहा, इतकं कॅल्क्युलेटेड राहा. ते कसं आलं मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणारच आहे, त्या बाबतीत चिंता करू नका. पण इतकं कॅल्क्युलेटेड राहायला तुम्ही सुरुवात करा. आता बघा, अमित आणि मी असं करतोय बघा, अमित आणि संध्या, ओके, याचे एका दिवसात पाच, एका दिवसात हा पाच पानं लिहितोय आणि संध्या दोन पानं मिटवते. मी असं मानलं की याने एकोणावीस दिवस काम केलं, हिने पण एकोणावीस दिवस काम केलं. चला तुमचं तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आता बघा, एकोणावीस पाचा किती होतील? पंच्याण्णव पाने लिहिले जातील. पुसले किती जातील? एकोणावीस दुने अडोतीस, म्हणजे सत्तावन्न पानांचं काम झालं. आता सुरुवात कोणी केली आहे? अमितने सुरुवात केली आहे ना. म्हणजे बघा, अडोतीसव्या, हे एकोणावीस आणि हे एकोणावीस किती झाले? अडोतीस. अडोतीसव्या दिवसापर्यंत सत्तावन्न पानांचं काम पूर्ण झालं. मला सांगा, एकोणचाळीसव्या दिवशी कोण कामावर येईल? अमित येईल. अमित लिहायला सुरुवात करेल. किती पानं उरलेले आहेत? तीन पानं. पण दिवस त्याची क्षमता किती एका दिवसात? पाच पानं बनवायची. तीन छेद पाच म्हणजेच काय? शून्य पॉईंट सहा. म्हणजे एकोणचाळीसवा दिवस तो पूर्ण वापरणार नाही, त्याचा फक्त शून्य पॉईंट सहावा भाग वापरेल. म्हणून तुमचं उत्तर अडतीस पॉईंट सहा येणार आहे. I hope तुम्हाला प्रश्न समजला असेल. ओके, खूप सुंदर प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून बऱ्याच वेळेस आपल्याला असा अनुभव येतो की आपल्या पद्धतीने आलेले उत्तर पर्यायांमध्ये दिलेले असतात. बघा, या दोन कंसामध्ये ज्या दोन गोष्टी मांडल्या आहेत ना, त्या फार महत्वाच्या आहेत. कोणत्या कोणत्या गोष्टी बघा, म्हणजे याच्याकडे आपलं लक्ष गेलंच पाहिजे. अमितने पहिल्या दिवशी सुरुवात केली आहे, ओके, आणि दुसऱ्या दिवशी संध्या करते, आणि अमितचे साठ पानं पूर्ण झाल्यावर संध्यानं पान पानं पुसायचं काम बंद केलंय. ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. पुढचा बघा पंचवीसवा, म्हणजे हा पाचवा प्रश्न आपण घेतोय. मी सांगितल्याप्रमाणे बारा प्रश्न स्टॅटिस्टिक्सचे विचारलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा प्रश्न या ठिकाणी चर्चा करणार आहे. आता या या ठिकाणी एक चित्रालेख दिलेला आहे. आता या चित्रामध्ये आपल्याला काय सांगतोय बघा, की या या चिन्हाचा अर्थ शंभर मुले होतो. म्हणजे या चित्रालेखामध्ये पहिल्या सहा महिन्यात शाळेत येणाऱ्या मुलांची संख्या दाखवलेली आहे. ओके, कोणत्या महिन्यात मुलांची संख्या आधीच्या महिन्यापेक्षा जास्त टक्क्यांनी वाढते, जास्त टक्क्यांनी वाढते असं आपल्याला विचारलंय. आता बघा एक दोन तीन चार, आता याच्यामध्ये पण बघा इथं जर तुम्ही बघितलं तर इथं पाचशे मुलं झाले, इथं दोनशे मुलं, इथं किती मुलं चारशे, हे मोजून घेऊ आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात, इथं सातशे मुलं, नंतर इथं किती झाले सहा, सहाशे मुलं, इथं किती होतं बघा तीन आणि तीन सहा, इथं आठशे मुलं. आता जानेवारी तुमचं उत्तर येणारच नाही कारण जानेवारीच्या अगोदरचं रिडिंग आपल्याला माहिती नाहीये. आता फेब्रुवारीमध्ये वाढ झालेलीच नाही. आता जे पर्याय दिले त्याच्याप्रमाणे घ्या. मार्च, आता बघा मार्च मध्ये चारशे झाले, पूर्वीचा फेब्रुवारीचा जर विचार केला तर मार्च मध्ये होणारी वाढ ही शंभर टक्के आहे. म्हणजे बघा कितीने वाढ झाले, दोनशे ने वाढ झाली, दोनशेला दोनशेची वाढ होते म्हणजे शंभर टक्के वाढ, म्हणजे मार्च मध्ये झालेली वाढ शंभर टक्के. नंतर बघा एप्रिल मध्ये बघा चारशेची वाढ कितीवर झाली सातशे, म्हणजे चारशे हे सातशे वर गेले, म्हणजे कितीने वाढ झाली तीनशे ने वाढ झाली, पण कोणाच्या तुलनेमध्ये चारशेच्या, तीनशे चार, तीनशे चार होतो आणि तीनशे चार ची किंमत किती होते पंच्याहत्तर टक्के. आता जून मध्ये बघा मे मध्ये किती होते सहाशे, जून मध्ये आठशे झाले, म्हणजे वाढ कितीची झाली दोनशेची वाढ कितीवर सहाशे वर, दोनशे सहा म्हणजे एकशे तीन, एकशे तीन म्हणजे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. तर मला सांगा टक्केवारीमध्ये वाढ ही मार्च महिन्यामध्ये जास्त झाली आहे, टक्केवारीमध्ये वाढ ही मार्च महिन्यामध्ये झाली आहे. तर I hope तुम्हाला हा प्रश्न समजला असेल. इथं फक्त संख्या जर विचारलं असतं तर कदाचित तुमचं उत्तर एप्रिल आलं असतं, कारण तिथं वाढ तीनशेची होते, बट आपल्याला टक्केवारी विचारली आहे मागच्या महिन्याच्या तुलनेमध्ये, आधीच्या महिन्याच्या तुलनेमध्ये, म्हणून तुमचं उत्तर मार्च या ठिकाणी आहे. ओके, चला पुढचा प्रश्न हा आपण, आणि यानंतर मग आपण नंतरचे प्रश्न आपण सहा प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. जर तुम्ही आतापर्यंत जो पाठ तुम्हाला समजला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारच्या गणित आणि बुद्धिमत्ता, मग परीक्षा कोणती पण असो विद्यार्थी मित्रांनो, आता युपीएससी ची परीक्षा झाली पंचवीस मे ला, त्याच्या आधी देखील मी पीवायक्यूचं डिस्कशन घेतलं होतं आणि तुम्हाला सांगायला मला आनंद होतोय की त्या परीक्षेमध्ये आलेले बरेच म्हणजे एलिजिबिलिटीसाठी जेवढे मार्क्स पाहिजे होते सिक्स्टी सेव्हन मार्क्सचं अनालिसिस ऑलरेडी त्या पेपरच्या अगोदर झालेलं होतं. हा, मी असं म्हणत नाही की प्रश्न जशाच तसे विचारले गेले, पण त्या धर्तीवर प्रश्न विचारले त्या ठिकाणी नक्की केले. ओके, पुन्हा जो एक जूनला जो तुमचा पेपर झाला तर तो पेपर जर माझे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल, माझ्या सूचनांकडे तुमचं जर बारकाईने लक्ष असेल तर आरामात वीस पैकी पंधरा ते सोळा प्रश्न सहज जमण्यासारखे होते. एक दोन तीन प्रश्न तुम्हाला आले नाही तरी फार त्याच्यामध्ये फार नुकसान होत नाही विद्यार्थी मित्रांनो. वीस पैकी जर तुम्ही सोळा सतरा प्रश्न सॉल्व्ह करतायत म्हणजे ऐंशी टक्क्याच्या आसपास तुमची अॅक्युरेसी लेवल आहे आणि ती अॅक्युरेसी लेवल तुम्हाला तुमच्या टार्गेट पर्यंत नक्की पोहोचू शकते. ट्वेंटी सिक्स नंबरचा हा प्रश्न आहे, वृत्तालेख आहे, म्हणजे याला पाय चार्ट म्हणतो. एक जूनच्या परीक्षेमध्ये देखील तुम्हाला या पाय चार्टवर प्रश्न विचारला गेला होता. आता काय म्हणतोय बघा, एका गावातील जमीन एकरामध्ये विविध अन्नधान्याच्या पिका खाली असलेल्या लागवडीचे क्षेत्र दर्शवतोय. तीन अन्नधान्यांच्या पिकाचे लागवडीचे क्षेत्र एकूण पन्नास टक्के आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. तुम्ही या वृत्तालेखाकडे जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर याचं अंशात्मक विभाजन केलंय आणि अंशात्मक असेल त्यावेळेस पूर्ण वर्तुळ पूर्ण वर्तुळ पूर्ण वर्तुळ म्हणजे तीनशे साठ आणि पूर्ण वर्तुळ बघा लक्षात घ्या, पूर्ण वर्तुळ म्हणजे तीनशे साठ अंश आणि टक्केवारीमध्ये शंभर टक्के, हा पन्नास टक्के म्हणजे काय होऊन जाईल मग एकशे ऐंशी. येस, तुम्हाला असा पर्याय निवडायचा आहे ज्या अन्नधान्याच्या अंशात्मक संख्येचं टोटल एकशे ऐंशी होत असेल. आता बघा मका, मका किती आहे बघा सत्याहत्तर, बाजरी किती आहे, बाजरी अठरा, म्हणजे किती झाले पंच्याण्णव, यांची टोटल पंच्याण्णव. मोहरी किती आहे, मोहरी किती आहे अठरा, मोहरी किती आहे अठरा, यांची टोटल एकशे ऐंशी होत नाही म्हणजे हा पर्याय येणार नाही. दुसरं बघा ज्वारी, ज्वारी किती आहे तुमची बघा, अच्छा ओके, ही पुन्हा एकदा करून घेऊ आपण. कदाचित बाजरीसाठी बघा मका किती आहे तुमचा, मका मक मका सत्याहत्तर आहे, बाजरी पंच्याऐंशी आहे आणि मोहरी अठरा आहे. ओ I C, अठरा आणि सत्याहत्तर किती होतात पंच्याण्णव, पंच्याण्णव अधिक पंच्याऐंशी एकशे ऐंशी होत आहेत, म्हणजे तुमचं उत्तर पर्याय क्रमांक एकच यायला पाहिजे. I hope तुम्हाला समजलं असेल. तुम्ही नक्की बाकीचे पर्याय चेक करून बघा, त्यांच्या अंशात्मक संख्येची किंमत एकशे ऐंशी होणार नाही. तीनशे साठ म्हणजे शंभर टक्के, पन्नास टक्के जर काढायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एकशे ऐंशी वर यावं लागेल. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण ही चर्चा आज मेन्सच्या अनुषंगाने केली आहे. आशा करतो की तुम्हाला आवडला असेल, प्रश्न सॉल्व्ह करण्याची पद्धत आवडली असेल. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you very much. Bye bye.